नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून 3 ते 6 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांची आपल्याला आत्ताच्या अपडेटनुसार नोंदणी कशी करायची. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या की ताई नवीन नोंदणी सांगा आणि नोंदणी देखील होत नाही. तर बघा ताईंनो, मी आजच एक नोंदणी केलेली आहे. काही 1-2 दिवसापूर्वी अडचण होती, परंतु मी आजच नोंदणी केली. तर मला नोंदणी करायला काहीच वेळ लागला नाही, अगदी 10 मिनिटांमध्ये नोंदणी झाली. कारण की आताची जी नोंदणी आहे तर ती आपली FRS करूनच मग आपली नोंदणी ही होत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ थोडा मोठा होईल, त्याच्यामुळे पूर्ण बघा आणि त्याच्यानंतरच मग तुम्ही हे करा, कारण की तेव्हाच तुम्हाला ते जमणार आहे. आणि तुम्ही जर आपल्या ह्या Active अंगणवाडी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल किंवा जुळणार नसेल तर तुम्हाला येणारी पुढची व्हिडिओ ही दिसणार नाही. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ बघू शकता आरामात. तर बघा, आता आपल्याला नवीन लाभार्थी नोंदणी करायची आहे. तर मी 3 ते 6 या मॉड्यूलमध्ये गेली आणि त्या मॉड्यूलमध्ये गेल्यानंतर मग आपण नवीन नोंदणी याच्यावर क्लिक करायचं किंवा तुम्ही बाहेर देखील ऑप्शन आहे तिथून देखील आपण करू शकतो, परंतु मी इथूनच केलेलं आहे. नवीन नोंदणीवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं की आपल्याला अंडरस्टूड याच्यावर क्लिक करायचं आहे. हे झाल्यानंतर मग आपल्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन होतं. मग आता एक लक्षात ठेवायचं, तुम्हाला लाभार्थ्याची नोंदणी कोणाच्या याच्याने करायची आहे. बघा तिथे निकष आहेत, आपण डायरेक्ट लाभार्थ्याच्या याच्याने नोंदणी करत नाही. तर इथं आता तुम्हाला आई दिलेली आहे, त्याच्यानंतर वडील दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला पालक दिलेले आहेत, म्हणजे आजी आजोबा मामा मामी ज्यांच्याकडे जे लाभार्थी आहेत असं ज्यांच्या नावाने तुम्ही नोंदवतायत. मग आता आई वडिलां जर नसतील म्हणजे किंवा आता हे ज्या बालकाची मी नोंदणी करत आहे तर ही मुलगी मामाच्या घरी आलेली आहे, मग आजीचं आधार कार्ड वापरून मी तिची नोंदणी करत आहे, त्याच्यामुळे मी पालकच्या याच्यामध्ये क्लिक केलेले. तुमची जर आईच्या नावाने होत असेल तर आईच्या याच्यावर क्लिक करायचंय. जर तुम्ही वडिलांचे आधार लावून करणार असाल तर तुम्हाला वडिलांच्या याच्यावर क्लिक करायचं, परंतु मी आजीच्या याच्यावर त्या लाभार्थीची नोंदणी करत आहे म्हणून मी पालकच्या याच्यावर टाकलं. कारण फक्त आई वडील सोडून सगळे म्हणजे आजी आजोबा काका काकू मामा मावशी जे असतील तर त्यांचं हे पालकांचं आधार याच्यामध्ये आपल्याला करायचं, कारण की आपण त्यांचा आधार वापरत आहोत. आणि त्याच्यानंतर प्रक्रिया केल्यावर क्लिक करायचं, कारण की मी ते वापरत आहे. मग त्याच्यानंतर आपल्यासमोर ह्या स्वरूपाचं पेज ओपन होतं. एक लक्षात ठेवा, ज्यांचं आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तो सद्यस्थितीमध्ये सुरू आहे, कारण आपला आधी FRS करायचं आहे आणि त्याच्यानंतरच मग नोंदणी करायची आहे. त्याच्यामुळे त्यांचं ते आधार जे आपण घेणार आहोत नोंदणीला, तर त्याच्याला मोबाईल नंबर लिंक आहे का, तो कार्यरत आहे का, म्हणजे सुरू आहे का, एवढी सगळी काळजी घ्यायची, कारण त्याच्यावर OTP जाणार आहे. तर मग आपल्याला आधी तुम्ही ज्याचं आधार कार्ड आपण रजिस्ट्रेशन करताय त्याचा आधार क्रमांक टाकायचा आणि त्याच्या आधारवरचा मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर प्रक्रिया केली याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. अगदी सोप्या पद्धतीने होऊन जातं. थोडं प्लीज वेट, थोडं एक सेकंद, नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल तर थोडा वेळ देखील लागतो. तर अशा पद्धतीने थांबायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्यासमोर मोबाईल ऑथेंटिकेशन म्हणजे मोबाईल व्हेरिफिकेशन करा असं आपल्याला सांगण्यात येतं. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला रिक्वेस्ट OTP, मग आपल्याला आता रिक्वेस्ट OTP करायची आहे, म्हणजे तो ज्यांचं आधारला जो नंबर लिंक आहे त्याच्यावर OTP जाणार, कारण की नोंदणी करत असताना आधार आणि मोबाईल हा सोबतच असणं महत्त्वाचं आहे. आणि लाभार्थ्याची माहिती बघा, मी यापूर्वी गरोदर मातेची नोंदणी तुम्हाला सांगितली होती. तर गरोदर मातेची नोंदणी करत असताना तुम्हाला गरोदर मातेची उंची, वजन, तिचं HB आणि तिची तपासणीची तारीख या गोष्टी आवश्यक आहे. ती LMP आवश्यक आहे. तपासणीची तारीख नाही टाकली ती ऑप्शनल आहे, परंतु तिची वजन आणि उंची घेणं महत्त्वाचं आहे. परंतु लाभार्थ्याचं मात्र तुम्हाला काही माहितीच लागते, फक्त जन्मतारीख जी आपण रेग्युलर लागते तीच माहिती लागते. त्याच्यानंतर मग आपण आता तुम्ही जर पाहिलं तर मोबाईलवर जो OTP आला, ज्या नंबर आधारला लिंक आहे तर तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर तो व्हेरीफाय आपल्याला करायचा आहे 4 अंकी. त्याच्यानंतर मग आपल्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन होते. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती की आपल्याला हे FRची सुरुवात आपली झालेली आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला प्रोसीड टू eKYC याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग असं पेज येतं. हे सगळेजण आपण काम करत आहोत त्याच पद्धतीने तुम्हाला इथं सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला इथं आधार क्रमांक टाकायचा आहे आणि इथला जो कॅपचा आहे तो इथं जशाचा तसा टाकायचा आहे. नंतर नेक्स्टवर क्लिक करायचे. सगळ्यांना हे येतं, फक्त आता ते सुरुवातीला करून घेत आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला OTP येतो 6 अंकी, तो टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर कंटिन्यूवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर अलोवर क्लिक करायचं आहे. हे झाल्यानंतर मग आपल्यासमोर हे अगदी सेकंदसाठी असं ऑप्शन येतं बघा, processing your request please wait. काही टेन्शन घ्यायचं नाही. डिजिलॉकर अगदी सेकंदसाठी येतं हे आउट आणि काहीच करायचं नाही याला, ते त्याचं त्याचं चाललं जातं. त्याच्यानंतर मग eKYC completed successfully, म्हणजे तुमचं त्या लाभार्थ्याचं जी eKYC ती झालेली आहे. आता you may now proceed to face capture. समजा तुमचं हे प्रोसीड टू फेस कॅप्चर जर ऑप्शन ओपन होत नसेल तर तुम्हाला इथं कुठेही क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केलं म्हणजे खालचं हे ओपन होऊन जातं. मग आता ही सगळी प्रोसेस केल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, आता प्रोसीड टू फेस कॅप्चर आपल्याला क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर आपल्याकडे नेहमीसारखं स्वीकारा या पद्धतीने येतं. त्याच्यानंतर मग लाभार्थ्याचं जे आधार कार्डवरचा फोटो असतो डायरेक्ट आलेला असतो. त्याच्यानंतर कॅप्चर फोटो याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर कॅप्चर फोटो तुमचा झाल्यानंतर अशा पद्धतीचं त्या लाभार्थ्याचं फोटो येतो. कदाचित याला थोडीफार अडचण देखील येऊ शकते, परंतु तरी टेन्शन काही घ्यायचं नाही. परत आपल्याला अशी जर अडचण आली तुम्हाला वाटते तर ट्राय अगेन करायचं, परत फोटो घ्यायचा.
आणि जर तशी गरज पडली नाही तर व्हेरीफाय फोटोवर क्लिक करायचं. हे होऊ शकतं किंवा मग तुम्ही रिकॅप्चर फोटो देखील घेऊ शकता. इकडचं पण बटनचा वापर करू शकता किंवा ट्राय अगेन केलं तर तिथे देखील तुमचं फोटो कॅप्चर करायचं ऑप्शन ओपन होणार आहे. तर तुम्ही फोटो काढायचा आणि त्याच्यानंतर व्हेरीफाय फोटोवर आपल्याला फक्त काय करायचं आहे, व्हेरीफाय फोटोवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय फोटोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग जर तुम्ही पाहिलं चेहरा पडताळणी यशस्वी झालेली आहे. त्याच्यानंतर मग आता याचं पुढचं जे आहे ते देखील खूप महत्त्वाचं आहे. आता तुमचं फक्त लाभार्थ्याचं FRS झालेलं आहे. आता ॲक्च्युअलमध्ये लाभार्थ्याची नोंदणी आता आपल्याला करायची, म्हणून नोंदणी सुरू ठेवा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं, तुम्ही बघू शकता तेच नाव आहे ज्या <clears throat> आजीचं मी आधार कार्ड वापरलेलं आहे. म्हणजे आता तुम्हाला आधार कार्डवरचं स्पेलिंग सहित नाव टाकायची गरज नाही. नोंदणी करत असताना ते डायरेक्ट ऑटोमॅटिक येऊन जातं. फक्त आपल्याला हे स्व आधार लावताना बालकाचं तुम्हाला बघून टाकायचं आहे. नोंदणी ही बालकाच्या नावाने आता होत नाही, कारण की आता FRS करायचं आहे आणि ते आपण पालक आई वडील यांच्या नावाने करतो. त्याच्यामुळे नोंदणी करत असताना आधी आपल्याला <clears throat> बालकाचं आधार कार्ड लागत नाही, ते नंतर आपल्याला टाकावं लागतं. त्याचा देखील मी व्हिडिओ चॅनलवर टाकलेला आहे. बघा, तो व्हिडिओचं नाव आहे स्व आधार कसे जोडावे, याचा देखील चॅनलवर व्हिडिओ आहे की हे केल्यानंतर जर तुमच्याकडे बालकाचा आधार असेल तर तुम्ही कशा पद्धतीने त्याला जोडू शकता आणि ते जोडल्याशिवाय आपल्याला अपार ID तयार करता येणार नाही, कारण की ज्या बालकाचा स्वतःचा आधार आहे त्यांचाच अपार ID निघत आहे. तर बघा, मग आपल्याला आता हे पेज आपल्यासमोर ओपन झालं तर आपल्याला काय करायचं आहे, आता इथे मोबाईल नंबर तो तुमचा येऊन गेला, आधार येऊन गेला, त्याचं हे झालेलं आहे. तर ते मुलाचं नाव टाकायचं, मात्र इथे हे नाव इंग्रजीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे, इथं मात्र तुम्ही मराठीमध्ये टाकू शकता. इथं इंग्रजीमध्ये टाकायचं आहे नाव आणि इथं तुम्हाला मराठीमध्ये टाकायचं आहे जे तुमचे असेल ते. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला इथं जन्मतारीख टाकायची आहे. इथं क्लिक केलं का आपल्यासमोर कॅलेंडर ओपन होतो, ते टाकायचं आणि इथं मात्र तुम्हाला लिंग टाकायचं आहे. आता मी मुलीची नोंदणी करत आहे त्याच्यामुळे F वर क्लिक करणार. हा गोंधळ करू नका, कारण की एकदा तुम्ही लिंक भरल्यानंतर लिंक बदल होत नाही, तुम्हाला डायरेक्ट ती नोंदणी डिलीटच करावी लागते, नवीन करावी लागते आणि नवीन नोंदणीला परत प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे लिंग टाकत असताना मुलगा किंवा मुलगी अगदी व्यवस्थित टाका. इथे जर तुम्ही चूक केली तर तो बदल अजूनही त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा अपडेट नाही, त्याच्यामुळे हा बदल होत नाही. मला खूप साऱ्या त्यांच्या कमेंट आल्या होत्या, मी त्यांना देखील उत्तर दिलेलं आहे. तुम्हाला देखील सांगते की लिंकमध्ये बदल होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेस लिंग टाकता त्यावेळेस काळजीनं घ्या. जर मुलगी असेल तर इकडचं करा, मुलगा असेल तर इकडचं करा, बस. त्याच्यानंतर आपल्याला अंगणवाडी याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
आता मी ते भरलेलं जे तुम्हाला दाखवते, हे बघा, तुम्ही बघू शकता. आता मुलगी आहे, हे तुम्हाला सांगितलंच मी. बघा देवांशी, मी तिचं इंग्रजीत नाव इथं टाकलेलं आहे आणि देवांशी म्हणजे कधी मदतनीसला जरी हजेरी भरण्याची गरज पडली तर ती ताई आरामात भरू शकते, कारण की तिचं शिक्षणाचं कमी असल्यामुळे तिला तो प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मी शक्यतोवर माझे सगळेच नावं मराठीत टाकलेली आहे. आपल्याला कधी रजा सुट्टी कधी आपण कुठं जाऊ शकतो तर आपलं काम चालू राहावं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता लिंग पण टाकलेलं आहे. या सगळ्या गोष्टी मी प्रॉपर भरलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला अशा व्यवस्थित भरायच्या आहे. बघा जन्मतारीख देखील मी टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने इथपर्यंत आल्यानंतर मग आपल्याला खाली फक्त इथं आईचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं आपण म्हणतो SC ST आणि OBC म्हणजे जाती जमाती आणि इतर, तर आता इतरची ती लाभार्थी आहे. त्याच्यानंतर ती लाभार्थी मामाच्या गावाला आलेली, त्याच्यामुळे तात्पुरती आहे ती, वर्ष 2 वर्ष किंवा 6 महिने किती राहते माहिती नाही, परंतु ती मुलगी गेल्या महिन्यापासून इथे आहे. त्यांचं म्हणणं की ती आता इथंच राहणार आहे, त्याच्यामुळे मी तिला परमनंट काही केलेलं नाही, परत तात्पुरतीच आहे म्हणून तात्पुरती ठेवली. त्याच्यानंतर ह्या ऑप्शनला मात्र ते जर बाळक अपंग असेल तर मात्र होय म्हणा आणि जर नसेल तर नाही म्हणा. त्याच्यानंतर आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर मग तुम्ही जर पाहिलं, तुम्ही इथं बघू शकता त्या लाभार्थीची नोंदणी जी आहे, तर बघा देवांशी महेंद्र बोरसे, तर बघा त्या लाभार्थीची नोंदणी ही झालेली आहे. लाभार्थीची नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आणि त्याच्यानंतर झाल्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या लाभार्थ्याचं जर तुम्ही पाहिलं तर ती जी लाभार्थी आहे तर बघा तुम्ही पाहू शकता देवांशी, मी तुम्हाला बोलली तुम्ही मराठीमध्ये टाकलेलं आहे. तर कसं आपल्याला याच्यामध्ये ती मराठीत येते. त्याच्यानंतर आपल्याला जी आपण रोजची हजेरी भरतो तर गरम ताजा आहाराला देखील ती येऊन जाते. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये 3 तर 6 असतील, 6 महिने तर 3 वर्ष असतील, तर ह्या लाभार्थ्यांची नोंदणी ह्या पद्धतीने आपल्याला आता करायची आहे. आणि तुम्हाला अगदी व्यवस्थितरित्या मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.